बिहारचा विजय जल्लोष साजरा केलाय.
कोणाचीही जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा प्रचंड मोठा आणि ऐतिहासिक असा विजय एन डी एला बिहारमध्ये मिळालेला आहे. बिहारच्या जनतेचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा विकास आणि त्यांच्यावरती प्रचंड विश्वास ठेवून बिहारच्या जनतेने अभूतपूर्व असा ऐतिहासिक विजय बिहारमध्ये आपल्या एन डी एला दिलाय. मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि याच्यामुळे पूर्ण देशामध्ये आता भारतीय जनता पार्टीची जबाबदारी वाढलेली आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिव शहरामध्ये विकासाची घोडदौड जी आहे, ज्या पद्धतीने आपल्याला करायची आहे, त्याला देखील आता प्रचंड बळ मिळालं आहे. आम जनतेचा, सर्व जातीच्या धर्माचा लोकांचा एन डी एवरती, आपल्या भारतीय जनता पार्टीवरती प्रचंड विश्वास आहे. हे परत एकदा अधोरेखित झालेलं आहे आणि धाराशिवची जनता देखील, इथले नागरिक देखील अतिशय ठामपणे भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. कारण आपला अजेंडा एकच आहे, तो म्हणजे विकासाचा. आपल्या विकासाच्या अजेंडामध्ये दरडोई उत्पन्न वाढवणं, आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करणं आणि आपल्या धाराशिव शहराच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अगदी रस्ते नाल्यांपासनं, लाईटपासनं इथे आपल्या वडगावची आणि आपल्या कौडगावची एम I D C ही सुस्थितीत आणून आपल्याला मोठ्या प्रमाणात इथे नवीन रोजगार उपलब्ध करून द्यायचे आहेत, मोठे उद्योग आणायचे आहेत. रेल्वेमुळे प्रचंड फरक पडणार आहे. आपल्याकडे आता पाचशे पाचशे खाटाचे दोन मोठे दवाखाने होत आहेत. हा जो विकासाचा विषय आहे हा जनतेच्या आता लक्षात आलेला आहे पूर्णपणे. जे काही खोटं नाटं बोलतात त्यांचे तर दिवस संपलेत. हे खोटारडेपणा कोणी आता ख काय सपून घेणार खपून घेणार नाहीये. हा खोटारडेपणा आता कोणी खपून घेणार नाहीये. जनता जी आहे ती अतिशय ताकदीने, विश्वासाने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे राहील आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती आपल्या भागातल्या लोकांचे जे काही स्वप्न आहेत ते प्रामाणिकपणे पूर्ण करेल. आता शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर जवळजवळ अकराशे कोटी रुपये, एक हजार एकशे कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हे अनुदानाचे पैसे आहेत, साडे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरपर्यंत. याच्यानंतर आपल्या भागामध्ये जे नुकसान झालं त्याचा जो पीक विमा आहे तो देखील हजार एक कोटी रुपये येणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातली जनता, अनेक जण शहरी भागात राहणारे देखील शेतकरीच आहेत, त्यांना देखील या अडचणीच्या काळात आपल्या सरकारने न्याय दिलेला आहे, आदरणीय देवेंद्रजीने न्याय दिला आहे, आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय पवारसाहेब यांनी सगळ्यांनी न्याय दिला आहे. त्यामुळे जनता देखील अतिशय ठामपणे महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे राहील असा पूर्ण विश्वास आम्हाला आहे.
या निकालाच्या नंतर आता परत एकदा ईव्हीएम ईव्हीएम मशीनवरती प्रश्न उपस्थित केला जाईल.
नाही तर विरोधकांची परिस्थिती काय झाली आपल्या लक्षात आलेलं आहे. त्यांच्यावरती आता कोणाचा विश्वास उरलेलाच नाहीये आणि त्याचं कारण खरं कारण हे आहे की ते विकासावरती किंवा विकासाच्या कामावरती बोलतच नाहीत. अगदी आपल्या जिल्ह्यात सुद्धा जे विरोधक आहेत, एकही विधारक असं काम, विधायक असं काम त्यांनी केलेलं नाहीये. स्वतः कुठलं काम करायचं नाही आणि बाकीचे काम करताना अडथळे आणायचे, एवढीच त्यांची कुटील राजनीती आहे. आणि विरोधक जे आहेत देशभरामधलं मी सांगतो, आता काय म्हणणार आहेत, ईव्हीएम, त्याला काही अर्थ आहे का? जेव्हा तुम्ही निवडून येता, तुम्ही खासदार होता, तुम्ही आमदार होता, तेव्हा सगळं बरोबर आहे आणि जेव्हा तुम्ही पडता तेव्हा मात्र सगळं चुकीचं आहे. या बोलण्याला काही अर्थ नाही. या खोटारडेपणाला लोक आता कोणी थारा देणार नाहीयेत आणि कोणाचा त्याच्यावरती विश्वास राहणार नाहीये.